कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा किल्ले प्रतापगडावरती सध्या शारदीय नवरात्रोत्सवाची धूम सुरू आहे भवानी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून लाखो भाविक आणि शिवभक्त मोठ्या संख्येने दाखल होत आहेत प्रतापगडावरील भवानी मातेच्या मंदिरात घटस्थापनेचे एक आगळेवेगळे वैशिष्ट्य आहे येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक घट तर छत्रपती राजाराम महाराजांच्या नावाने दुसरा घट बसवला जातो अनेक वर्षापासूनची ही अनोखी आणि पवित्र परंपरा आजही मोठ्या श्रद्धेने पाळली जाते नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने गडावर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे या उत्सवाचा मुख्य आकर्षक बिंदू म्हणजे येत्या सत्तावीस सप्टेंबर रोजी साजरा होणारा भव्य मशाल महोत्सव या दिवशी तीनशे सहासष्ट मशालींनी संपूर्ण प्रतापगड उजळून निघणार आहे हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी हजारो भाविक गडावरती उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे नमस्कार मी अप्पाकर किल्ले प्रतापगड प्रतापगड प्रतापगडावर मोठ्या उत्साहात नवरात्र चालू आहे सध्या आपण पहिल्या माळेला जायचं आहे तर सकाळी पोलीस प्रशासन महाबळेश्वर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून करून इथल्या न नवरात्राला सुरुवात होते नंतर चौ चौथ्या दिवशी इथे गोंधळ असतो महागोंधळ महाप्रसाद असतो त्या दिवशी पाचव्या दिवशी पालखी असते ती मंदिरापासून ते पुतव्यापर्यंत जाते सहाव्या दिवशी इथे मशाल महोत्सव मोठ्या प्रमाणात असतो महाराष्ट्रातून पूर्ण महाराष्ट्रातून इथे भक्त म्हणा शिवभक्त सगळे येत असतात आणि आपण शिवकाळात जगायचं असेल तर मशाल महोत्सवला प्रतापगडाला यायलाच हवं त्यानंतर दसऱ्या दिवशी पालखी असते नवचंडीला नवचंडीचा होम असतो हे सगळे कार्यक्रम माननीय उदयनराजे भोसले आमचे राजे खासदार यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे कार्यक्रम होत असतात आणि महोत्सवाचं म्हटलं तर अर्धा दिवस अगोदर तयारी केली जाते आज पण तयारी चालू आहे महोत्सवाची येत्या सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस शनिवार ह्या दिवशी महोत्सव आहे तर त्या दिवशी आपण महाप्रसाद पाण्याची व्यवस्था असते आणि इथलं स्थानिक प्रशासन जे आहे फॉरेस्ट म्हणा आमचे पोलीस प्रशासन म्हणा सगळेच प्रशासन आम्हाला खूप मदत करत असतात आणि ह्या मोठ्या उत्साहात श मशाल महोत्सवचा जो कार्यक्रम आहे हा दरवर्षी होत असतो यंदा तीनशे सहासष्टावं वर्ष आहे की भवानी देवीला स्थापना होऊन दोन हजार दहा साली साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला आम्ही हा मशाल महोत्सव चालू केला होता यंदाचं हे सोळावं वर्ष आहे तरी भवानी देवीला स्थापना होऊन तीनशे सहासष्ट वर्ष झाली यावर्षी तरी सर्व शिवभक्तांनी गडावर गडावर यावं धन्यवाद श्रीमंत श्रमती उदयनराजे भोसले राजमाता कल्पनराजे भोसले यांच्या आशीर्वादाने प्रतापमूर्ती खूप मोठा नवरात्र उत्सव चालू असतो लाखो हजारो भाविक येत असतात पहिल्या माळेला घटस्थापना असते आणि घटस्थापनेनंतर रोजचे रोज कार्यक्रम चालू असतात देवीचे सत्तावीस नोकर सेवे करी ते प्रतापमूर्ती देवीचे कार्यक्रम करत असतात पहिल्या माळेतून पंचमीला पालखी निघते दुसऱ्या अष्टमीला पंचमीला पालखी सप्तमीला मशाल उत्सव लाखो हजारो भाविक असतात त्याचं नेतृत्व चंद्रकांत उदयकर आपाप्पा आमच्या घरात आणि प्रतावरती पूर्ण मशाल उत्सव साजरा होतो हजारो लोकांनी प्रतावळात भेट देतात दे लाखो लोक बाहेर येतात दसऱ्या दिवशी ये पालखी म्हणून होते आणि शिलाखनाचं सुमण उठलं की कार्यक्रम सोपतो श्रीमंत छत्रपती उदयराजेंच्या आशीर्वादाने हे प्रतावळवरती ते स्वतः यो हजर असतात आणि येत केला जातो किल्ले प्रतापगडावर नवरात्र उत्सव नवर दिवस विविध कार्यक्रमांनी साजरा केला जातो महाराष्ट्र भरातून भावानी मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात नऊ दिवस कार्यक्रमांचे आयोजन केले जाते मुख्यतः गडावर मशाल महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात असून शनिवारी मशाल महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे त्याचबरोबर नऊ दिवस प्रतापगडावर नवरात्र उत्सवाचे विविध कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जात के असून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी शिवभक्त येत आहेत देवेंद्र दरेकर पाय